हाय मंडळी, तर आपण आज जातोय गुहागरला बीचवर. तर बघूयात आमचा Guhagar कसा आहे. आमचा Guhagar एक नंबर भारी आहे, स्वर्गनगरी आहे. आज तुम्हाला दाखवतो आमचा Guhagar कसा आहे. तर मित्रांनो विचारून बघा Guhagar कसा आहे. मी काय एवढं बोलतो ते तुम्हाला समजेल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
भावा सांग रे हे ना, आपल्या गुहागरमध्ये काय आहे?
फक्त गुहागरमध्ये येऊन बघा, Guhagar म्हणजे आपली स्वप्न सुंदरी आहे.
भावा आपल्या Guhagar काय एवढं भारी आहे सांग ना जरा. स्वप्न सुंदरी. चला
Relax and take notes while I
तर मंडळी आता आपण मोडका गुहागरला पोहोचलोय. बघा भावांनो, गावाला फिरण्याचा आनंदच वेगळा आहे भावांनो. बस आम्ही आता 5 मिनिटामध्ये गुहागरला पोहोचू. तुम्हाला दाखवतो आमचा गुहागरचा बीच. ओके, ब्लॉग कंटिन्यू करा. फायनली गुहागरमध्ये आम्ही पोहोचलो होतो. हा गुहागरचा व्ह्यू आहे. तर पुढे आमचे मित्र गेलेत. हा गुहागरचा डेपो आहे. हा आमचा गुहागरचा डेपो आहे. आम्ही इथे जर मुंबईला जायचं तर आम्ही इथे येतो ST स्टँडवर. जर बसनी जायचं असेल तर, आणि प्रायव्हेट बस असेल तर वेगळी गोष्ट आहे. तर आणि हा इथून चालू होतो तो म्हणजे आपला गुहागरचा मार्केट, फळं बिळं मार्केट चालू होतो. आणि इथे एक तलाव आहे, बघू शकता तुम्ही. तर भावांनो फायनली बीचचा गेट आम्ही एंटर केलेला आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर बघा इथूनच तुम्हाला पूर्ण बीच दिसत असेल. तर बघा आता आपण बीचला पोहोचलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो थोडा 2 मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये आपण बीचवर पोहोचलो.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का.
तर बघा आजूबाजूची बाग बाग कशी दिसते. फायनली बीच आलाय. बघा आमचा Guhagar beach. तुम्ही फक्त एंट्रीज बघा, आम्ही काय बोलत होतो ना, स्वर्ग आहे आमचा Guhagar. तर बघू शकता आता खाली एंट्री बघून घ्या तुम्ही. बघा भावांनो बीचवर आलेल्या पब्लिक. बीचला पण आमच्याकडे पब्लिक फिरायला येते. दुपारचा टाइम आहे. आमचा Guhagar आजकाल ट्रेंडमध्ये चाललाय, ट्रेंडिंगमध्ये चाललाय. हा बघा. तर बघा भावांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या गुहागरमध्ये. हा आपला गुहागरचा मेन पॉईंट आहे. तर बघूया पुढे जाऊन काय होतंय. पुढे पुढे हळूहळू चालतो. इकडे सुजल उंटाची. तर आता आम्ही इकडे बघू शकतो तुम्ही, इकडे उंट वगैरे आहेत इकडे गुहागरच्या बीचवर. हा उंटाची प्राइस कशी आहे एक फेरी? हा दोघांना. तर बाबा इकडे उंटाचे प्राइस पण महाग आहेत. एका फेरीचे 300 रुपये आहेत. तर आपल्याला काय बजेट नाही आपला. तर आपण इथनं निघालोय. हा बोलता
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
नाही नाही, 100 100 नाही ना, जास्त महाग पडतात. चला भावा आम्ही असंच विचारायला आलेलो आहे. आणि हा बघा, हा इथं उंट बघताय तुम्ही. तेव्हा आपल्या गुहागरला भरपूर आहे. संध्याकाळचा अजून इथे बोटी वगैरे असतात. तर भावानो, हा बघा आपला उंटाचा मालक, रशी बघून उंटाचा मालक झालाय. आता बस ओरडतात थोडा पब्लिक, म्हणून आम्ही जास्त काय हे नाही करत आहे. तर भावानो, हा बघा गुहागरच्या बीचवरचा उंट. एका फेरीची याचे आहेत 200 रुपये आणि तिघांचे 300 रुपये आहेत. आणि जर तुम्ही असं जर बार्गेनिंग बिर्गेनिंग केला ना तर 100 रुपयामध्ये तुमचं होऊन जाईल. तर कधी याल तर लक्षात ठेवा तुम्ही. चला.
आता परत जाते वाटतं, नाही जाणार तो.
हे आता जाते, आता चालू नाही.
तर भावांनो, ब्लॉग मी इथेच संपवला आहे. मी आता मुंबईला जातो आहे, त्यामुळे ब्लॉग संपवून ब्लॉग कसा वाटला ते मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला बाबा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.